दंडवत प्रणाम. आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. परमपूज्य परमानंद श्री होमीराज बाबा कातळवेढा यांच्या मार्गदर्शनाने सहा दिवसाचे स्थान दर्शन व जाळीचा देव दर्शन या कार्यक्रमाची कातळवेढा ठिकाणी सांगता करण्यात आली. निवेदक माधुरी मोरे सह संपादक भरत मोरे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी ईशा कुशीचे हीच माझी आई, मोह मायेमध्ये निद्रा घेता हीच मज जागवी, बाळ सुधेचा पाजून पाहना बाल भूक भागवी, अशी ही गुरुची महिमा असते. आणि गुरुशिवाय आपल्याला पुढचा मार्ग सापडत नाही. ज्या उद्देशाने आपण एका परमेश्वराची लेकरं झालेलो आहोत आणि त्या परमेश्वरापर्यंत आपल्याला जायचं आहे, त्यासाठी बऱ्याच गोष्टींची आवश्यकता असते. फक्त विडा ठेवून किंवा बाकीच्या उपार दाखवून देव प्रसन्न होत नाही आणि तेवढा देव सोपा पण नाही. त्यासाठी शारीरिक कष्टाची अतिशय गरज असते. गेल्या अठ्ठावीस तारखेपासून श्री क्षेत्र कातळवेढा येथून निघालेली आपली ही यात्रा, हा पोहा, आपण सर्वजण गाडीत बसलो म्हणजे बाबांच्या जबाबदारीवर गाडीत बसलो, गाडीतून उतरतो म्हणजे बाबांच्या जबाबदारीतूनच गाडीतून उतरतो. आपण जे काही करतो हे सगळं निमित्त बाबांचं आहे आपल्याला, परंतु बाबांपेक्षाही आपली काही वेगळी कर्तव्य असतात. आपण ज्या स्थानाजवळ जातो, ज्या मार्गामध्ये जातो, ज्या ज्या ठिकाणी आपल्या आपलं जे कर्तव्य आहे, जे कर्म आहे, आपल्या कर्म नासवायचे आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण थोडं सेवेचं अंग ठेवलंच पाहिजे. कारण आपण गोमटे जोडीत असताना त्याला गोठ्याचं गालबोट लागलं नाही पाहिजे. ही यात्रा आपली अतिशय अगदी चांगल्या प्रकारे ही पार पडलेली आहे, परंतु आपण काय घेतलं ह्या यात्रेमधून, आपण काय घेतलं, बाबांकडून आपण कोणता गुण घेतला, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात उतरवल्या तर नक्कीच आपल्या या यात्रेचं हे सार्थक होईल असं मला वाटतं. तेव्हा आपण चांगल्याच प्रकारचं सहकार्य केलेलं आहे, परंतु काही ठिकाणी कमी जास्तपणा होतो, तोही आपण सगळ्यांनी सामावून समजावून घेतला पाहिजे. बाबा खाली उतरतात, चार वेळा गाडीतून बाबा उतरवतात, बाबा आपल्याला बोलवतात, बाबा सामाईन काढून देतात, बाबा बाबा म्हणजे बाबाच. आणि असं दुसरं कोणतेही महंत करू शकत नाही, करणार नाही. आपण प्रत्येक गाड्यांमध्ये बघा, तेव्हा मी सर्वांना विनंती करतो, असंच सहकार्य या बाबांच्या बाबतीमध्ये आपण पुढच्या ज्या ज्या बाबा ज्या ज्या वेळेला यात्रा काढतील किंवा काही कार्यक्रम असेल तर बाबांना असं बोलत आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय श्री कृष्ण.
उठा उठा जरा बस.
ट्रिप अठ्ठावीस तारखेला काटावेळा काटावेळा या ठिकाणाहून निघालेली आहे. निघाल्यापासून अगदी आज दोन तारीख, दोन तारखेला सुद्धा सुखरूप आज बाबांच्याच घरी आपण पोचलोय आणि म्हणून इथं आज समारंभ तयार केलेला आहे. हे बाबांचं आश्रम. आता परिस्थिती अशी आहे की देवाला जातो आपण, आमचं पहिलंच वर्ष होतं, आम्ही स्वतःच्या गाड्याने जात होतो, पण बाबांबरोबर गेल्यानंतर काय काय सोय होती याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि त्यातून जेवण व्यवस्थित जेवण व्यवस्थित दोन टायमाला, त्याच्यानंतर देवदेव करताना सगळं सगळं व्यवस्थित, बाबा सगळ्यांची काळजी घेतात आणि कुणी कुठं राहिलं कोण कुठं राहिलं याची सुद्धा काळजी घेतात. जेवणाला कुठं काय कमी पडत आहे किंवा काय होतंय ते सगळं बाबांचंच लक्ष असतंय. आपण डायरेक्ट ताटावर येऊन बसतो. म्हणजे ही एवढी मोठी जबाबदारी, ही जबाबदारी काय लहान नाही, ही जबाबदारी सग सर्व बाबा स्वीकारतात. आणि त्यातून गाडीत बसल्यानंतर ही बाबांची जबाबदारी आहे. त्या गाडीचा ड्रायव्हर, ती गाडी चालती कशी किंवा काय होतंय, काही प्रसंग येतात वाटणी, त्याला त्याचं काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं ह्या बाबांनी एकदम आपली अठ्ठावीस तारखेला निघ निघालेली ट्रिप दोन तारखेला या ठिकाणी अगदी सुखरूप पोहोचवलेली आहे. आणि सुखरूप पोच सुखरूप पोहोचवलेली आहे असं म म्हणून चालत नाही, तर त्यांनी त्यासाठी भरपूर असं मेहनत केलेली आहे, कष्ट घेतलेले आहेत. तरी या सर्व यात्रेकरूंना माझी विनंती आहे की सर्वांनी या याचा लाभ घ्यावा, इथून पुढे सुद्धा असाच घ्यावा, परंतु जरा थोडंसं देवदर्शनाकडे लक्ष द्यावा एवढी विनंती करतो. आणि बाबांनाही विनंती करतो की अशाच पद्धतीनं इथून पुढे सुद्धा हा कार्यक्रम असाच चालू राहू द्या, आम्ही तुमच्या बरोबर राहू.
मी अमेरिकेमध्ये कमीत कमी सात आठ वर्षे बाबांच्या ट्रिपमध्ये प्रवास करतोय. कुठल्याही माणसाकडं कुठला माणूस विसरलाय, कुठं चुकलाय, कुठं स्थान चुकलंय याची यादी न करता बरोबर रीतीने बाबा सगळ्यांचा प्रवास सुखरूप करून आणतात. याबद्दल सर्वांच्या वतीने मी बाबांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
आमचे गुरुवर्य गोमीराज बाबा आणि तपस्विनी हिरा अक्काताई यांच्या मार्गदर्शनाखाली आमची जवळजवळ मला आठवते तसं दहा बारा वर्ष झाले मी त्यांच्यासोबत ट्रिपला जातोय. अरुण भाऊसाहेब गाजरे, गणेश गाजरे, अजून बरेच इथं मंडळी आहेत का ते कैलास गेलकर. तरी सर्वजण आम्ही, आमचा अनुभव असा आहे की बाबांसोबत आम्हाला कुठल्याही प्रकारची तकलीफ होत नाही. आणि दहा वर्ष दहा बारा वर्ष झाले, मध्ये कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष खंडित होती ट्रिप आपली, त्याच्यामुळं काही हे नाही भेटलं. पण खरोखरच बाबांचं मार्गदर्शन आम्हाला यापुढेही लाभावं असं मी बाबांना विनंती करतो. श्यामदादा पण सोबत असतात आणि सर्वांची राहण्याची सुविधा, खाण्याची सुवि सुविधा व्यवस्थित करतात. कुठं उशीर झाला तर पुढं फोन करून पण सांगतात का पंगत द्या म्हणून. तर या ठिकाणी मी बाबांना वंदन करतो आणि एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक वर्षी आम्हाला शक्य होईल तिथपर्यंत आम्ही तुमच्यासोबत ट्रिपला येऊ. एवढं बोलून मी बाबांना दंडवत प्रणाम करतो आणि तुम्हा सर्वांना दंडवत प्रणाम करतो.
नान शब्द दरिद्री मी दुबळाये, दया सागरा दया करणे मजकडे पाये, आम्हाकडे पाये. या बाबुळगावकर शास्त्रीच्या प्रायचित प्रा पारायणाच्या श्लोकाप्रमाणे आपली यात्रा, आपण यात्रेची आपल्याला तारीख माहिती होती, वेळ माहिती होतं, पण त्यामागे पडद्यामागे कलाकारांना किती त्रास आहे. हसू नका, थांबा, तुम्हाला रडवणार आहे मी. आपण बघतो आता ऑनलाईनचा जमाना आहे, अगदी महिनाभर पंधरा दिवस बाकीच्या ज्या ट्रिपा असतात त्यांचा आपल्याला पॉम्पलेट बघायला मिळत नाही. आपलं कुठं पॉम्पलेट नाही, काय नाही, यादी सुद्धा नाही. किती वेळा श्यामदादांना म्हणलं आपली यादी बघू द्या, कोण कोण आहे यावर्षी, कोण कोण येते, किती लोक होत्यात. यादी होत नाही, यादी करायची गरजच येत नाही, कारण त्या परमेश्वराची कृपा आहे, आपल्या बाबांची कृपा आहे. आणि हे यात्रा करत असताना अगदी आता बाकीच्या गाडीने बघितलं आचार्य सेपरेट दिलेला असतो ते पैशाने, पण इथं पैशाच नाही, सगळं प्रेमाचं प्रतीक आहे. स्वतः बाबा या राबतात म्हणल्यावर तरुण मंडळ आहे आपले, दिवेकर दादा असतील, संजीव, सगळेच तरुण तरुण मंडळी न सांगता न निस्वार्थ भावनेने या यात्रेमध्ये काम करीत असतात आणि यापुढेही करीत राहतील. आता मी माझा अनुभव सांगायचं म्हणलं, आमच्या वस्तीतून सेपरेट गाडी असते बावीस सीटाची, माझी त्या गाडीमध्ये माझी आई बायको त्या गाडीत असतील, मी एकटाच इकडं असतो. म्हणजे याचं कारण आहे फक्त प्रेम आहे बाबांचं.
आणि यात्रा चालू असताना पुन्हा सर्वांचं बोलणं चालणं चालू असतात, टिंगल मस्करी चालू असते. कृपया विनंती आहे, ही फक्त यात्रेपुरतीच असते, कुणी यावर काही मनाला लागून न घेता दरवर्षी आपण बहुसंख्येने आज एकटा आलात, पुढल्या वर्षी जोडीने या, नाही तर नातंड पतांड आणा, पण अशी यात्रा आपली वाढत राहावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना अक्कांना धन्यवाद. अक्कांचे कामं सांगण्याची पद्धत सगळ्या महिलांना माहिती आहे, तेव्हा कोणी त्याचं काही मनात न घेऊन पुढल्या वर्षी आणि जास्त संख्येने उपस्थित राहावा, सर्वांना विनंती आहे. आणि आपल्याला पुढील कार्यक्रमाला उशीर होत आहे. दंडवत प्रणाम. या ठिकाणी जसं श्री कृष्णाच्या रथाचा सारथी महत्वाचा होता तसा आपला सारथी गेली आज चार वर्षे झाले. हा हे ड्रायव्हर साहेब आपल्याला एक देवाच्या कृपेने लाभलेले. नुसतं गाडीच नाही चालवायचं, सगळ्याला सगळं मन मिळावपणा, बोलणं, वाढण्याचं काम असेल, अगदी भांडी धुण्याचं काम असेल, ते न सांगता आणि निस्वार्थपणे करतात. असे हे आपल्याला व्यक्तिमत्व या ठिकाणी लाभले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या वर्षी आपल्याला लाभलेले पाटील. आपणही पुढल्या वर्षी आपण आम्हाला साथ करावी
संध्याकाळ तिथं आपला ते त्यांचा सत्कार
आणि त्यांचा सत्कार श्रीफळ मानधन ते संध्याकाळी भेटेल. त्यांना आशा लागली होती आता, पण संध्याकाळी भेटल तेव्हा मी एवढं बोलून मी नियोजन नाही. आपला ट्रिप चालू पंचावतार पर आपल्याला आपल्या मंदिरामध्ये आपल्या मंदिरामध्ये करायचं.
हा, अशी बाबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती.
हा, हे पुढल्या वर्षी नियोजन मध्ये राहायचंय. मग म्हणायचं नाही मला आता घरी आले मला घरी जावंच लागलं, जुळत नाही.
हा
आपला दरवर्षी पंचावतार हा ठरलेला राहील, त्यामध्ये आपण सगळे ही आपली यात्रे करू.
हा
परत प्लस आपला परिवार बरोबर असला तरी हरकत नाही.
हा, अशी बाबांना विनंती करतो.
आपण मोठा असा मस्त असा कार्यक्रम या पुढील वर्षी करीत राहू. दादांनी या ठिकाणी आम्हाला भरपूर असं सहकार्य केलं. दादा तुमचा आभार. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
पूजनीय परमहंस गोमिराज बाबा विध्वंस, आपले गुरु तपस्वी श्री हिराका आणि येथील मार्गातील संचालिका मंगलताई विध्वंस, दत्त देवंत दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुदामराव गाजरे, दत्त देवस्थान ट्रस्टचे खजिनदार भाऊसाहेब कोकाटे या सर्वांनी मला बोलण्याची जी संधी दिली याचे मी शतशः ऋणी आहे. यापुढे ही पदयात्रा आपली अशीच चालू अशी माझी सर्वांच्या चरणी बाबांना ही कामना आहे. आणि जो आता विषय जो घेतलाय आपला आणि आपल्या दत्त देवस्थान ट्रस्टचे ख संचालक लक्ष्मण शेठ गाजरे, चुकून नाव राहायचं दादा, देखील व्यक्त करते.
माझे अध्यक्षाचं नाव घ्या ना, ट्रस्टचं माझे अध्यक्ष.
माझे अध्यक्ष ही यात्रा आपली अशीच चालू राहो ही ईश्वरचरणी कामना व्यक्त करते. आणि पुढील ज्या यांनी आता डेरकर साहेबांनी जी सूचना मांडली त्या सूचनेचे आम्ही सगळे पालन करू. पण बाबा तुम्ही पंचावताराचा उपर हा केलाच पाहिजे. आणि काटाळवेढा गावातून आपल्या ज्या दत्तवाडीच्या सगळ्या भगिनी आहे त्या सगळ्यांना मी कळशा घेऊन तिथं उभं करणार. त्यावेळेस डीजे लावून मिरवणूक आपल्या पंचावताराचा उपर हा डीजे लावून देवापर्यंत आपण नाचीत आणू हीच इच्छा व्यक्त करते. मला जी संधी बोलण्याची दिली त्याबद्दल सगळ्यांची दिलगीर व्यक्त करते. दंडवत प्रणाम.
गणपती सदानंद सुजन वाक्य कानी पडो. आपण जे वर्षभरासाठी जे काही काम कर्तव्य जे काही पार पाडतो, पण त्यामधून ईश्वराच्या सेवेसाठी थोडासा वेळ आपण काढावा. आणि जरी शक्य नसेल तरी ईश्वराला प्रार्थना करावी की बाबा तुझ्या पदस्पर्शाचे चरणाला येण्यासाठी मला एक संधी दे. आणि हीच माझी प्रार्थना असेल की प्रत्येक वर्षी आज आपण शंभर लोक असेल तर आपण पुढच्या वर्षी दोनशे, दीडशे, तीनशे लोक कसे येऊ आणि आपला जो यात्रेचा समूह आहे तो मोठा कसा होईल याकडे लक्ष द्या. अजून आपले काही अनुयायी असतील त्यांनाही आपण यात्रेत सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नाही, पण सर्वांचे शब्द बोलतो. अठ्ठावीस तारखेपासून आपली ही यात्रा चालू झाली. आज दोन तारीख. अतिशय आनंदमय वातावरणात यात्रा संपन्न होत आहे. अजूनही पुढील स्थान आपल्याला करायचे आहेत. सांगायचं झालं तर बाबांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर खरोखर मी तर परमेश्वर अवतारच समजतो बाबांना. आजपर्यंत पदयात्रेत कोणी चुका करू, कोणी किंवा एखादं काम करू नाही, कोणी नाही ऐकलं तरी बाबा कधीच आजपर्यंत कोणाला एक शब्द बोलले नाही किंवा दुखावलं नाही. आणि <clears throat> सांगायचं झालं तर एवढं स्थानवंदन करणं म्हणजे साधू संतांमुळेच आपल्याला हे शक्य होतं. आपण कधीच समजा फॅमिलीमध्येच जरी गाडी करून गेलो तर जाळीच्या देवापर्यंत जातो आणि घरी येतो. पण दरवर्षी जर असे सगळे जर स्थानवंदन करायला बाबांच्या गाडीत आले तर खरोखर सगळ्यांनाच परमेश्वर रूपी काहीतरी भेटणार आहे आणि भेटत राहणारच आहे. त्यामुळं बाबांना पण दंडवत करतो. आणि बाबा म्हणजे खरोखर जेवढं बाबांबद्दल बोलल तेवढं कमीच आहे. तर हे सगळ्यांना समजलंच असेल. आमच्या पण भरपूर चुका झाल्या, त्या आमच्या पण लक्षात आल्या. मी तीन वर्ष झाले तेव्हापासून बाबांच्या गाडीत आहे. देव करण्याच्या याच्यात किंवा इकडं तिकडं टाइमपास करण्याच्या याच्यात काही काम आम्ही पण हलगर्जीपणा झाला, त्याबद्दल मी बाबांना दंडवत करतो. पुन्हा एकदा इथून पुढं असं होणार नाही आणि जेवढी सेवा आम्हाला करता येईल तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि जोपर्यंत माझ्या शरीरात हा देह आहे तोपर्यंत मी बाबांच्या गाडीत दरवर्षी ट्रिपला येणार, हा पण माझा बाबांना दंडवत आहे. आणि जी माझ्याकडून चुकी झाली असेल, कोणाचं मन दुखवलं असेल ट्रिपमध्ये, खरोखर सर्वांचा मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी तुला मागणे मागतो प्रसव मोडूनिया, तुझेच सेवा दास्य घडावे श्री चक्रधरा राया दयाळा, श्री चक्रधरा राया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दिनांक अठ्ठावीस तारखेपासून आपण या महाराष्ट्र तीर्थदर्शन यात्रा प्रारंभ केली आणि आज ठीक दोन तारीख आज आपली समाप्ती. मी खरं तर मी पहिल्यांदाच बोलत आहे, त्याच्यामुळे जरा थोडंसं आणि आपली ही अंतिम अंतिम टप्प्यात आलेली यात्रा आहे. आपल्याला अजून काही स्थानं करायचे आहेत आणि तुम्ही जो सर्वांनी प्रतिसाद दिला, खरं तर आपले जे कैलासदादांनी सांगितलं का भाऊ श्रीकृष्ण महाराजांचे सारथी, आपलं अर्जुनाचे सारथी श्रीकृष्ण महाराज होते, त्याप्रमाणे ज्या आपले जे सारथी होते त्यांनी जो आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग म्हणजे महत्वाचा आपल्याला ते ते जर नसते म्हणजे चार वर्ष झाले ते माणसं म्हणजे ते आपलं काय त्यांचं नाव, हा बालाजी बाबा कातडे यांनी आपल्याला खूप सहकार्य करतात दरवर्षी.
बालाजी
आता चौथं वर्ष आहे त्यांचं आणि त्यांचे सहकारी लक्ष्मण शेठ पवार हे पवार आपले पाटील हे यावर्षी आपल्याला लाभले आपल्या ट्रिपला.
पाटील.
आणि सर्वांनी ट्रिपमध्ये सर्वांनी खूप सेवादास्य घडलं, सर्वांनी सेवादास्य घडलं आणि सर्वांनी बाबांना सहकार्य केलं, यां सर्वांनी बाबांना सहकार्य केलं. आणि श्री दत्त मंदिर व श्री दत्त सेवा आश्रमचे संचालक परमपूज्य परमहंस श्री मोठे बाबाजी, आपण सर्वांनी बाबाजींना सहकार्य केलं, याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज विमंदिर या ठिकाणी संचालिका म्हणजे तपस्विनी श्री मंगलताई, तसेच आश्रमस्थ श्री अरुणाताई, तसेच श्रद्धाताई आणि आपल्या त्या आजी आहेत आजींचं, आणि तसेच सुदामदादा आश्रमात बाबांचे शिष्य आणि टोमेग्रामवरून आलेले आपले दिलीप भाऊ यांनी वेळात वेळ काढून बाबाजींचा फोन असो किंवा आपले संपतदादा असो, त्यांनी फोन केल्याबरोबर ते त्यांनी त्यांच्या हातातले सर्व कामं सोडून त्यांनी आपल्याला मोलाचा वेळ दिला आणि इथे येऊन सर्व स्वयंपाकाची तयारी केली नाही का. आणि सर्वांनी बाबांना भरभरून सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या आपल्या पाच सहा दिवसामध्ये जी माझ्याकडून कोणाला अनवधानाने एखादा शब्द चुकून बोलला गेला असेल तर सर्वांनी मला माफ करावे आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. दंडवत प्रणाम. वंदे.
हा कार्यक्रम आता या ठिकाणी संपलेला आहे. आपण बोलायचे ना?
आणि उत्तीर्ण तुम्ही झाले, स्वयं शाळे लाभले आपणाला. निमिष खळबळे हृदयातली निमाणी, नवी काही अनुभूती गोड आली. कष्टरीती बघण्याचा जाये, नवी काही अनुभूती गोड आली. दंड प्रणाम.
आपल्या यात्रेकरूंच्या तर्फे आपले सरपंच साहेब करत आहेत. तुम्ही पहिलं पूजन तुम्हीच करून घ्या.
गर्दी नका करू, एक एकाने.
आदू, चल इकडे ये. चल ना लगेच जा. आदू.
एक एक जण. चला घे पुढे. ते तुमचं याला जोडून देतो लास्ट लास्ट सात लास्ट.
इकडे एक मिनिट, इकडे प्रसाद घे यांना दे.
पुढे ना. अहो एक आम्ही एकच आहेत.
एक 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 काय असं म्हणजे
त्यांना सन्मान राहू द्या.
प्रसाद.